नमस्कार, मी मधुरा आणि आजच्या या आणखी एका लाईव्ह रेसिपी व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर गेले काही एपिसोड झाले की आपण एकत्र येऊन कुकिंग करत आहोत, म्हणजे मी इन्ग्रेडियंट देत असतो, जर तुम्ही तयारी केली असेल तर आपण एकत्र कुकिंग करूयात आणि पारंपरिक पदार्थ एकत्र येऊन आपण बनवायचा प्रयत्न करतोय. तर कैरीची किसवंती, किसवंती हा आहे ना मराठवाड्यातील एक कैरीच्या चटणीचा प्रकार आहे. तसाच यामध्ये कैरीचा भुरका देखील केला जातो. असे वेगवेगळ्या प्रकारे कैरीची चटणी बनवली जाते. तर ही कैरीची चटपटीत अशी किसवंती कशी बनवायची ते बघणार आहोत आपण. गप्पा टप्पा करूच पण पहिले आपण रेसिपी सुरू करूयात. तर सगळ्यात आधी इथे काय करायचं आहे, कैरी किसलेली कैरी घ्यायची आहे, कारण हे जरा आहे ना कैरीमध्ये बाकी सगळे जिन्नस मुरायला वेळ लागतो. सो मी साल नव्हतं काढलं, सालासकटच ही कैरी किसून घेतलेली आहे. तुम्हाला जर हवं असेल साल काढलं काहीच हरकत नाही. जेवढी कैरी आहे त्याच्या अर्ध्या प्रमाणात आपण इथे गूळ घेतोय. एवढा गूळ लागेल या किसवंती बनवण्यासाठी. आता यामध्ये आपण घालूयात चवीपुरतं मीठ. मिठामुळे कैरीला छान पाणी सुटेल, कैरी आणि गुळाला. आणि छान एक मोठा चमचाभर असं लाल तिखट. आता हे छान एकजीव करूयात, मिसळून घेऊयात. वाह, काय दिसतंय तुम्ही बघू शकाल. आणि यामध्येच आहे ना थोडीशी कोथिंबीर पण आत्ताच घालून घेते, बारीक चिरलेली कोथिंबीर. चल आता आपल्या गप्पा होईपर्यंत आहे ना हे आपलं छानपैकी मिसळून पण तयार होईल आणि याला हलकंसं पाणी देखील सुटेल या किसवंतीला. काय दिसतेय भन्नाट, वाह. सो हे प्रकरण लई भारी आहे. आत्ता हा गूळ मुरायला थोडा वेळ लागेल, पण हे मुरलं ना गूळ, कैरी, तिखट, आहा हा काय लागते. आणि हवं तर तुम्ही आहे ना म्हणजे एक 15-20 मिनिटं लागतात गूळ या कैरीमध्ये मुरायला आणि त्याला पाणी सुटायला. किसवंती बनवताना मराठवाड्यात बरेच जण याच्यात किसलेला कांदा देखील ॲड करतात, पण मला वैयक्तिकरित्या अशी नुसती ही कैरीची चव प्रचंड आवडते, म्हणून मी कांद्याचा वापर नाही करत आहे. वाह, चला आता हे होतंय मुरतंय तोवर आपण काही प्रश्न घेऊयात, प्रश्नांची उत्तरं द्यायचा प्रयत्न करूयात. गॅसही मी सुरू करते. फोडणी घालायची, फोडणी गरम गरम आपण त्यामध्ये ॲड नाही करणार आहोत, फोडणी थंड करून त्यामध्ये ॲड करूयात. येस, सो लाईव्ह रिफ्लेक्ट व्हायला थोडा वेळ लागतो. बरं, तुमच्याकडे कैरी वापरून काय वेगवेगळे प्रकार बनवले जातात कमेंट करून नक्की कळवा. Live live live, yes finally मी मला लाईव्ह दिसते. खूपच मस्त करतेस ग लीना कटारियाची, thank you. वैशालीची कडू, नमस्कार ताई, नमस्कार. सो उद्याची काय काय तयारी आहे? गजानन महाराजांचा प्रकट दिन आहे. राधिकाच किचन, मी तुम्हाला भेटले, मला खूप भारी वाटलं मॅम. मागच्या वर्षी आपण भेटलो पाककला स्पर्धामध्ये. येस, मला पण खूप छान भारी वाटतं, कारण काय होतं ना, आपण व्हर्च्युअली अनेक वर्ष कनेक्टेड आहोत, पण जेव्हा कुठल्या इव्हेंटला जाणं होतं तेव्हा प्रत्यक्षात सगळ्यांना भेटता येतं, संवाद साधता येतात, ते मलाच खरंच खूप छान वाटतं. आणि तुम्ही बघू शकाल आता कैरीला मस्तपैकी पाणी सुटायलाही सुरुवात झालेली आहे. जसजसं ते पाणी सुटेल तसतसा गुळ त्यामध्ये छान मुरला जातो. हे ना अफलातून लागते. ही किसवंती तयार करून ठेवायची. ही जर फ्रीजमध्ये ठेवली ना, फ्रीजमध्ये ही छान टिकते 8 ते 10 दिवस आरामशीर टिकते, अजिबात खराब होत नाही. 8 ते 10 दिवस मी खरं खूप कमी वेळ सांगते, 2-3 आठवडे पण छान टिकते तुम्ही काचेच्या बरणीमध्ये स्टोअर केली तर. पण मी सांगते ही इतकी सुंदर होते ना की तशी ही टिकायचा प्रश्न येत नाही. आता इथे तेल गरम केलेलं आहे फोडणी करता, गॅस केलेला आहे बंद, तेल कडकडीत गरम झालंय, तडका उडतो तो म्हणून गॅस बंद केला. आता अगदी साधी फोडणी, यामध्ये मोहरी थोडीशी, थोडंसं जिरं, आणि अगदी थोडंसं हिंग आणि थोडं कोथिंबीर पण घालते फोडणीमध्ये. वा, मस्त अशी चुरचुरीत फोडणी. आता ही चटणी आपली ऑलमोस्ट बनवून तयार आहे. ही फोडणी हलकी थंड झाली की या चटणीवर घालायची, मिसळून घ्यायची आणि लगेच खायला घेऊ शकता. आणि 8 ते 15 दिवस छान टिकते देखील. परत एकदा बघायला भेटेल का रेसिपी? वैशालीजी संत. सो अगदी सोपी रेसिपी आहे. किसलेली कैरी घेतली, त्यामध्ये गूळ घातला, जितकी कैरी आहे त्याच्या अर्ध्या प्रमाणामध्ये गूळ घेतला, लाल तिखट मीठ घातलं, कोथिंबीर घालून मीठ घालून एकत्र करून घेतलं, बाकी काहीच घातलेलं नाही आहे. आणि ते मुरण्यासाठी ठेवलं आणि पॅरलल इकडे तडका पण तयार केला. फोडणीमध्ये काय घातलंय, मोहरी, जिरं, हिंग आणि थोडीशी कोथिंबीर घातली आहे. आता ती फोडणी थंड करून घेऊयात. कैरी मुरंबा पण छान लागतो. कैरीचा सीझन चालू झालाय आणि असं एक एक तुम्ही नावं काढतायत, मुरंबा, पन्हम, कैरीची डाळ, methamba, इवन कांदा kairichi chuteney पण भन्नाट लागते, कैरीचा भात. आ वैशाली पड जाते. मॅम मी जस्ट जॉईनिंग केलं आहे, रेसिपी बघू शकेल का? येस, हा लाईव्ह केला ना पूर्ण संपला की पूर्ण रेसिपी तुम्ही बघू शकाल. कैरीचे वरण आणि भाकरी, एक एक सगळे आठवण करून देतात कैरीच्या वेगवेगळ्या पदार्थांची. बापरे. Smita Atwankar, due to coriander leaves it doesn't turn back. ही जर फ्रीजमध्ये ठेवली ना, तुम्ही रूम टेम्परेचरवर ठेवली तर एनिवे ती 2 ते 3 दिवस फार फार तर टिकेल. पण तुम्ही हीच जर स्टोअर करून फ्रीजमध्ये ठेवली काचेच्या बरणीत, तर जरी कोथिंबीर जरी घातली असेल तरी त्याचा रंग नाही बदलत. कैरी आमटीत पण घालतो, आंबट गोड आंबे. हो, म्हणजे एकदा सीझन सुरू झाला ना की काही विचारू नका. म्हणजे अशी वाट बघत असते मी पण कैरीचे वेगवेगळे पदार्थ कसे करता येतील. चला, चणा डाळ, येस, कैरीची डाळ आता चैत्रागौर सुरू होईल. हो, पन्हा आणि कैरीची डाळ, वा. मधुराताई, आमच्याकडे मँगो ट्री आहे, कैरीचे पन्हे खूप छान लागते समर सीझनमध्ये. येस, कैरीची डाळ, कैरीचं पन्हा, म्हणजे मी जेवू शकते हे, चटणीसारखं नाही, मी प्रॉपर खाऊ शकते हे. इस्टर पातोळेची, हाय मधुराताई, मी तुमच्या सगळ्या रेसिपी पाहते आणि करते, खूप छान होतात. Thank you.
मधुराताई, तुमच्या रेसिपीज बघून खूप काही शिकले मी. Thank you VM food. ताई, मी स्वतः तुमचे सगळे व्हिडिओ पदार्थ पाहून पदार्थ तयार करतो. पदार्थ अतिशय छान होतात. सतीशजी, thank you so much. आता फोडणी छान थंड झाली आहे, त्याचबरोबर हा गूळ पण आहे ना या कैरीत छान मिसळला गेलेला आहे, तुम्ही बघू शकाल. आह, आता यामध्ये ही जी फोडणी आपण तयार करून घेतली ही फोडणी घालूयात. पहा, गुळाचे खडे आहेत पण एनिवे ते मुरतात, जस जसा वेळ जातो तस तसे ते खडे मुरले जातात. बघा काय सुंदर झाली आहे kairichi chuteney. वा वा वा, रसरशीत होते मस्त, त्यावर खमंग फोडणी घातली जाते. आणि मी खरंच सांगते, म्हणजे आम्ही जेव्हा घरी बनवतो ना, म्हणजे आजी बनवायची तेव्हा फोडणी पण नसायची, ही नुसतीच गूळ तिखट घालून मिक्स केलेली किसवंती असायची. जबरदस्त लागते. एक या आकाराची कैरी घेतली होती, त्याची तेवढी डिश भरून ही छान किसवंती तयार झालेली आहे. तुमच्या सर रेसिपीने खूप नवीन नवीन खायला भेटतं. सुमनजी, thank you so much. खूपच सुंदर रेसिपी असतात, मी सगळे पदार्थ बनवते. Thank you Reshmaji. चलो आता रेसिपी मस्त चटपटीत अशी रेसिपी बनवून तयार झाली. तुम्हाला लाईव्हमध्ये कुठले पारंपरिक पदार्थ बघायला आवडतील तेही कमेंट करून नक्की सांगवा. आणि पुन्हा एकदा दाखवते काय सुंदर झाली आहे चटणी. वा, चला मला ना राहवत नाही आहे खाल्ल्याशिवाय. दुसरा चमचा आहे माझ्याकडे. वा, आंबट, गोड, तिखट, चुरचुरीत फोडणी, खमंग अशी. वा, उन्हाळ्यात त्यांना भाज्या खायचा कंटाळा येतो, मग हे असं काही काही करते मी आणि पोळीसोबत खाते, भन्नाट लागतं. पुन्हा भेटूयात अशाच पुढच्या शनिवारी अशाच छानशा एखाद्या लाईव्ह रेसिपीसोबत. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा. <laughs>